ऑन ड्युटी चोवीस तास असणाऱ्या खाकी वर्दीतील अधिकाऱ्यांना स्वतःसाठी असो किंवा कुटुंबासाठी वेळ देता येत नाही, अशी तक्रार नेहमी असते. त्यात आपल्या आवडत्या छंदांसाठी वेळ कसा काढणार? मात्र राज्याच्या असिस्टंट जनरल ऑफ पोलीस या पदावर असणाऱ्या रवींद्र सिंगल यांनी हा समज खोटा ठरवला आहे. त्यांनी आपले छंद जोपासत ज्या ज्या ठिकाणी पोस्टिंग तेथील संस्कृतीचे दर्शन कल्चर यात्रा महोत्सवातून दिले आहे. त्याबद्दल भूमिपुत्र फाउंडेशनचे विनोद नाटे यांनी रवींद्र सिंगल यांच्याशी साधलेला हा संवाद.
भूमिपुत्र महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपल्याबरोबर आहेत नाशिकमध्ये पोलीस कमिशनर म्हणून ज्यांनी काम केलं ते doctor Ravindra Singhal I P S. ते सध्या महाराष्ट्रामध्ये Additional Director General of Police या पदावर ते काम करत आहेत. इतक्या मोठ्या उच्च पदावर काम करत असताना आपण एकीकडे बघतोय, पोलीस स्टेशन घरी नेऊ नका, घर पोलीस स्टेशनमध्ये आणू नका, असे आपण सगळीकडे संदेश देतो, तणावमुक्त राहून काम करा. आणि दुसरीकडे एक महाराष्ट्रामध्ये एक सर्वोच्च पदावर असलेला अधिकारी एक छंद जोपासतो. त्यांनी भारतभर जिथे जिथे आपल्या पोस्टिंग झाल्या त्या त्या शहराचं, त्या त्या राज्याचं एक कल्चर आहे आणि मग ती कल्चर यात्रा त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही सगळी चित्र सरांनी स्वतः त्यांच्या कॅमेऱ्याने काढलेली आहे. त्यांनी एक छंद जोपासला आहे, त्यांना फोटोग्राफीचा छंद आहे. आपण आता सरांशी बोलूया. आपण ह्या नाशिक शहरामध्ये अ, पोलीस कमिशनर म्हणून तुम्ही काम केलंय, ते काम करत असताना तुमचा स्वभाव, तुमचं काम करण्याची पद्धत, एकदम शांत डोकं ठेवून प्रत्येक सिच्युएशन तुम्ही जसे हाताळत होता. आम्ही हे सगळे असे अ, एक पोलीस अधिकारी फक्त नायक म्हणजे चित्रपटामध्ये वगैरे आपण बघत असतो, परंतु एक ते व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे आणि आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये Additional Director General of Police म्हणून काम करताय. असं करत असताना एवढ्या मोठ्या पोस्टवर, जबाबदारीवर आणि तुम्ही तुमच्या ह्या छंदासाठी वेळ काढून एक अ, मन शांत ठेवताय, तुम्ही काय संदेश द्याल या पिढीला?
अ, मी सर्वांना हे संदेश द्यायचे आहे की आपली ड्युटी, आपला काम एक आहे आणि आपला शरीर आणि आपले आपले आपली अ, मानसिक दृष्टीने कसे आपल्याला व्यवस्थित ठेवलं पाहिजे त्याच्यावरही भर द्या.
मानसिक
अ, आम्ही भरपूर पुस्तक पढलेली आहे. एक पुस्तक वाचलेली आहे, ती आहे The Top Five Regrets of the Dying आणि त्या पुस्तकमध्ये असे लिहिलेलं आहे की तुम्ही जगतात, परंतु जगताना एकच गोष्टीचे मागे पळू नका.
पळू नका, हां.
अ, जसे काही लोकांचे असं असतो की माझ्याकडे इतकी संपत्ती पाहिजे, अ, म- म- मी फिरतच राहिलं पाहिजे किंवा असंच वेगळं वेगळं असतात. तर माझं असं म्हणणं आहे की आपलं जे जीवन आहे ते हंड्रेड पर्सेंट कसे आपण जगू शकतोय, इन्व्हॉल्वमेंटमध्ये कसं जगू शकतोय हे आपण ठेवलं पाहिजे आणि सगळी गोष्टीसाठी वेळ दिला पाहिजे.
नक्कीच सर, आज काय आहे आपण बघतोय सगळे शरीराने कमी मनाने जास्त आजारी आहेत, प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या ताणतणावामध्ये. मग हा सगळा महाराष्ट्राचा पूर्ण तुम्हाला कामाचा ताण असताना तुम्ही वेळ कसा काढता सर?
वेळ जसं मी सांगितलं चोवीस तास आपल्याकडे असतात, ते चोवीस तास तुम्ही कसे वापरायचे तुमच्यावर आहे, म्हणजे को कोणती गोष्टीला तुम्ही प्रायोरिटी देताय.
हो,
तर मला असं वाटतं की आपलं एकच आयुष्य आहे, तो आयुष्यामध्ये सगळी गोष्टी करायची असं माझं म्हणणं आहे. मी पॅराग्लायडिंग केलेली आहे, मी फोटोग्राफी करतो, मी आयर्नमॅन केलेला आहे, मी धावतो, फोटोग्राफी वगैरे हे सगळं करतो.
वा.
कारण जिथे जशी संधी मिळतात ना मी तसं तिथे जातो, करतो.
सर, तुम्ही I P S अधिकारी झाल्यानंतर म्हणजे तुम्ही हे छंद जोपासले की तुम्ही लहानपणापासून तुमच्या ह्या आवड निवड फोटोग्राफी वगैरे?
मी आठवीमध्ये ज्यावेळेस होतो ना, आठवी कक्षामध्ये एक हॉबीचा सब्जेक्ट असतो, तर हॉबीमध्ये मी फोटोग्राफी घेतली होती आणि स्वतः डेव्हलप केले फोटोग्राफ.
हो, अच्छा,
तेव्हापासून मला असं वाटतं की फोटोग्राफी आपण चालू ठेवली पाहिजे.
वा,
आता जसं मी सांगतो तुम्हाला, हे फोटोग्राफ आहे तर ही भीमबेटकामध्ये आहे, ते प्री हिस्टॉरिक टाईममध्ये त्यांनी क हे काढलेले आहे. प्री हिस्ट्री म्हणजे तीन चार हजार वर्षा अगोदर तर त्यांनी केलेलं आहे, ते आपण का करू नये.
ओके, हां,
आज जे आम्ही हे पाहतोय सगळे आहे ते आज जर मी, कारण भरपूर आपले ना लुप्त होत चाललेले कल्चरचे भाग, ते आज मी काढून ठेवलेले ना, ते उद्या आपले मुले बघतील, पुढची पिढी बघतील, त्यांना वाटेल अरे हा असा होत होता.
क्या बात.
तर म्हणून मी मला असं वाटतंय हे माझं कर्तव्य आहे, म्हणून मी हे सगळं करतो.
नक्कीच महाराष्ट्राच्या संरक्षणाबरोबरच सर महाराष्ट्राचं कल्चर जपताय आणि त्यांनी त्यांच्या ह्या कृतीमधून खूप चांगला संदेश आपल्या सगळ्यांना दिला आहे. मी जास्त करून सांगेल की पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा सर, आता आपण मागे बघितलं म्हणजे चांगल्या मोठ्या पदावर गेलेली माणसंसुद्धा छोटे छोटे ताणतणावाने आपण आत्महत्या करताना पाहिले, तर मरण तर आपल्याला येणारच आहे एक दिवस नक्कीच, परंतु आपण एक छान जीवन जगलं पाहिजे.
येस,
सरांच्या ह्या सगळ्या याच्यामधून तो संदेश जातोय. सर, जाता जाता एक तरुण युवकांना, पोलीस अधिकाऱ्यांना काय संदेश द्याल?
आपली आपले सगळे राईट्स आहे, म्हणजे हे माझे हक्क आहे, आपण नेहमी बोलत राहतो, परंतु ते असताना तुमचे कर्तव्य पण आहे. तर काय काय तुमचे कर्तव्य आहे, तुम्हाला काय काय भेटतं ते एक गोष्ट झाली, परंतु तुम्ही इतरांसाठी, आपले राज्यासाठी, आपले देशासाठी किंवा आपले गावासाठी काय करू शकतो याच्याबद्दलही विचार करा, कारण ही आपली देणगी आहे. आपण ठीक आहे एक पोझिशनवर पोहोचून जातो, परंतु जिथून आपण आलो आहे तर त्याच्याबद्दलही क काळजी घेणे आपलं कर्तव्य आहे. जर आपली क्षमता आहे तर त्याच्याबद्दल जरूर काहीतरी करा, ते आपले विचारांनी करा, जर तुमचे आचारांनी करा, किंवा तुमच्याकडे जे आहे ते इतरांना मदत करून करा. हे माझे सर्वांच्यासाठी संदेश.
नक्कीच नक्कीच, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही भूमिपुत्र महाराष्ट्राशी आणि आमच्या भूमिपुत्र फाउंडेशन बरोबर संवाद साधला, खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.